छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, घटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी.
केलंच पाहिजे. केलंच पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय. अखंड मराठा समाज वैराग बार्शी शहर व तालुक्यातील तमाम मराठा बांधवांच्या वतीनं आज बार्शी तहसील कार्यालयाच्या मार्फत महाराष्ट्र सरकारच्या गृह विभागाला आम्ही पत्र समाजाच्या वतीनं दिलेलं आहे. मसाजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच सन्माननीय संतोषजी देशमुख यांचा खून अतिशय निर्दयीपणे केलेला आहे. त्या खुनाचे मुख्य आरोपी अद्यापपर्यंत फरार आहेत नव्हे तर त्यांना गुन्ह्यात सुद्धा घेतलेलं नाही. म्हणून बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या वतीनं आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.